तर ही रेसिपी ना आपल्याला सात वर्षाच्या वेदने बनवायला लावली होती, तर ही कमेंट त्याच्या मम्मीने केली होती. तर त्याची मम्मी म्हणे वेदला नक्की thank you म्हणा, तर thank you वेद. तर आज आहे ना मी चुलीवरती मासे बनवणार आहे, कारण की कमेंट्स पण आले होते की मच्छी फ्राय दाखव म्हणून आणि माशाचं कालवण पण चुलीवर. तर चूल पण पेटवली आहे आणि या पद्धतीने मासे आणलेले. तर हा आहे चिलापी मासा. तर याचे ना आपण तुकडे नाही केलेले, इथं तुम्ही बघत असतील कट्स मारून आणलेले आणि असा आहे ना खायला खूप भारी लागतो. आणि जे कालवण बनवणार आहे ना तर त्यासाठी तुकडे करून आणलेले. तर कालवण पण दाखवते आणि याची ना फ्राय पण दाखवते. तर चला बनवून घेऊ. तर आता आहे ना सगळे मसाले याच्यामध्ये आपण काढून घेऊ, कोणते कोणते मसाले लागणार आहे ते. तर सगळ्यात आधी हा आहे ना धना पावडर. तर धना पावडर एवढी घेतली आहे, तीन चमचे टाक. त्यानंतर ही मिरची पावडर आहे, तर दोन चमचे लाल मिरची पावडर घेतली. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे, हा पण दोन आपण भरून घेतलेले चमचे. तर हा आहे ना एव्हरेस्टचा फिश फ्राय मसाला आहे, तो घेऊ आपण दोन चमचे. तर हळद घेणार आहे अर्धा चमचा. हा आहे ना कोथिंबीर मसाला आहे, हा पण दोन चमचे भरून घेणार आहे. आता आहे ना चवीनुसार मीठ घेणार आहे. तर आता आहे ना हे सगळे मसाले मी तुम्हाला दाखवले. आता हे सगळे ना एकत्र करायचे या पद्धतीने. मसाला आता व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. आता तो माशाला लावून घ्यायचा आहे या पद्धतीने. तिखट जर पाहिजे असेल ना चांगला मास चांगला म्हणजे भरपूर मसाला लावायचा. तर हा मसाला आहे ना लावून घ्यायचा सगळ्याला. आणि जर तुम्ही माशाचे तुकडे जर केलेले असले ना तर म्हणजे असाच मसाला लावायचा. तर या पद्धतीने असं माशाला वाकवायचा आणि जे मध्ये कट्स मारलेले ना तर त्यामध्ये मसाला टाकायचा, म्हणजे आतमध्ये पण पूर्ण मसाला जातो आणि वरच्या साईडने पण पूर्ण लागला जातो. तर असं इकडे कट मारलेला असतो तर यामध्ये पण लावून घ्यायचा. तर आहे ना आता इथं मसाला लावून झालेला आहे आणि एक लिंबू पिळ तर एक लिंबू कट करायचा आणि त्यावरून आहे ना पिळून द्यायचं मस्त सगळ्या माशांवरती. तर आहे ना असा तर आता ना वरच्या साईडने लिंबू पिळलंय, खालच्या पण साईडने पिळायचं.
तर याच्यावरती ना आता मस्त लिंबू पिळले नाही, कालवण होईपर्यंत आपण हे असंच ठेवणार आहे मसाला लावून. आता कालवण बघू आपण. तर आता आहे ना खोबऱ्याचा मसाला काढून घेतलाय कालवणासाठी. खोबरं घेतले, लसूण घेतले, आलं घेतले आणि कांदे ना चुलीमध्ये भाजायला टाकलेले, तर ते पण भाजलेले. ते बारीक करणार आहे कांदा, खोबरं, लसूण आणि आलं. मसाला बारीक झालेला आहे. आता आहे ना कालवण टाकायचं चुलीवर. तर पहिले तेल टाकलं, त्यानंतर आता आहे ना हा मसाला कांद्याचा आणि खोबऱ्याचा काढलेला आहे तो याच्यामध्ये परतून घ्यायचा. आणि आता कांद्याचा पण. तर आहे ना हा मसाला व्यवस्थित तेलात परतलाय. आता त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. तर पहिले ही धना पावडर आहे ती दोन चमचे टाकायची. कांदा लसूण मसाला दोन चमचे, हा गरम मसाला आहे दोन चमचे, कोथिंबीर मसाला हा पण दोन चमचे, थोडीशी हळद पावडर, मिरची पावडर आहे ही दोन चमचे, मीठ. तर यांना मसाले मिक्स करून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ. मसाला आहे ना एकदम भारी परतून घ्यायचा, त्याने कालवणाला टेस्ट खूप भारी येते मग. आणि एकदम भारी परतलाय, तुम्ही बघत असतील चुलीवर आहे ना खरंच मसाला असा भारी परततो, जेणेकरून गॅस असा नाही परतत. तर यामध्ये ना आता फिशचे तुकडे टाकू आणि हे परतून घ्यायचं. मस्त असं तेल सुटले त्याने ना मग मसाला एकदम भारी परतलेला समजतो असा. आता यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं ॲड करायचं. आता हे मसाल्याचं पाणी होतं ते त्यामध्ये टाकायचं.
थांबा आता. तो चालू दे.
आता जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं यामध्ये ॲड केलंय आणि मस्त आता याला उकळी येऊन द्यायची. तर कालवणाला ना मस्त अशी उकळी आलेली आहे.
तर आता हे मासे फ्राय करायचे, तर तव्यावर पहिले तेल टाकणार आहे.
टाकी ते तिन्ही पण. हां, राहू दे, राहू दे.
तर याच्यावरून थोडीशी कोथिंबीर सोडायची.
बस बस, पलटी केलं टाकू परत. एकदम मस्त फ्राय झाली बरं का, है ना?
हम्म.
याच्यावर थोडी कोथिंबीर मी टाकतो आता, धरून राय. आली की व्यवस्थित?
हम्म. तर आता भाजी झाली आहे आणि ना चुलीवर भाकरी पण बनवून घेणार आहे. तर मस्त अशी भाजी तयार झाली आहे.